शरद पवारांनी सगळं केलं, मग 35 वर्ष मी काय केलं? काका विरुद्ध पुतण्याचा सवाल. अजित पवारांवर प्रचार सभेतून शरद पवारांनी पुन्हा एकदा निशाणा साधलाय. त्यावरून दादांना रोहित पवारांनी प्रत्युत्तर दिले. बारामतीमध्ये रोहित पवार आणि अजित पवार आमने सामने आल्याचे पाहायला मिळाले. बारामती लोकसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांनी गावागावात प्रचार सुरू केला आहे आणि पुन्हा अजित पवार यांनी काका शरद पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. न्यूयॉर्कच्या पत्रकारांसमोर शरद पवार कुटुंबाला घेऊन बसायचे आणि आम्ही कसे एकत्र आहोत असे दाखवायचे, असं अजित पवार म्हणाले. इतकंच नाही तर अजित पवारांनी यावेळी युगेंद्र पवार यांच्या विधानाची समाचार घेतला. बारामतीत शरद पवार यांनी संस्था आणल्याचे युगेंद्र पवार यांनी म्हटले होते. यावर अजितदादा म्हणाले, शरद पवारांनी सगळं केलं, मग 35 वर्ष मी काय केलं? असा सवालही अजित पवार यांनी त्यांच्याच शैलीत विचारला. बघा काय म्हणाले अजित पवार.
मी 91ला तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब चंद्रराव देवकाते, आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय. आणि ती काल सांगतोय, सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या. म्हणजे आम्ही काय नुसतंच आम्ही मी काय केलं? 31-32 वर्ष मी नुसता शांत बसलो, काहीच मी केलं नाही. ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली, अजितचा काडीचा संबंध नाही. बारामतीकरांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला? जाचक बंधूंनी आणला. माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर त्याच्यात होते. सोमेश्वर कारखाना कोणी आणला? मुकुटराव अप्पांनी आणला. हे सगळं जगजाहीर आहे ना. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता, बाळासाहेब पूर्वीच होता, आपल्या काळात नाही निघाला. त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती.